शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आजचे सर्वात ताजे आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हायकोर्टाकडून काय दिलासा मिळालेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. मित्रांनो, एकदा बातमी बघू नंतर कापसाचे बाजारभाव शॉर्टकटमध्ये सांगतो. व्यवस्थाच शेतकऱ्यांना आंदोलन करण्यास भाग पाडते, हायकोर्टाचे ताशेरे. कापूस खरेदी प्रक्रियेवर नाराजी व्यक्त केली. मित्रांनो, हायकोर्टाने नाराजी व्यक्त केलेली आहे, कापूस खरेदी प्रक्रियेवरती नाराजी व्यक्त केली आहे. नागपूर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी कापूस खरेदी प्रक्रियेवर तीव्र नाराजी व्यक्त करून व्यवस्था शेतकऱ्यांना स्वतःच्या अधिकाराचे संरक्षण करण्यासाठी आंदोलन करण्यास भाग पाडते असे कडक ताशेरे ओढले. कापूस खरेदी दिवाळीपूर्वी सुरू व्हावी आणि कापसाचा चुकारा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सात दिवसात जमा केला जावा याकरिता ग्राहक पंचायतचे जिल्हा संघटक ग्रामीण श्रीराम सातपुते यांनी जनहित याचिका दाखल केली आहे. त्यावर न्यायमूर्ती अनिल किलोर व रजनीश व्यास यांच्या समक्ष सुनावणी झाली. दरम्यान न्यायालयाने व्यवस्थेच्या उदासीनतेवर भाष्य केले. न्यायालयाच्या आदेशानुसार महामंडळाने सर्व कापूस खरेदी केंद्र वेळेत सुरू करणे बंधनकारक आहे, परंतु महामंडळाने यावर्षीही मनमर्जीने कृती केली. विदर्भामध्ये दोनशे केंद्राची गरज असताना आतापर्यंत केवळ एकोणनव्वद केंद्र सुरू केली. न्यायालयाने ही केंद्र पुरेशी नसल्याचे बजावले. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताची काळजी घेणे महामंडळाचे आद्य कर्तव्य आहे हे सुद्धा सांगितले. मित्रांनो, ॲडव्होकेट पुरुषोत्तम पाटील न्यायालयीन मित्र. उच्च न्यायालयाने प्रकरण प्रभावीपणे हाताळण्यासाठी अनुभवी वकील ॲडव्होकेट पुरुषोत्तम पाटील यांची न्यायालयीन मित्र म्हणून नियुक्ती केली. तसेच त्यांना शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांची माहिती रेकॉर्डवर आणण्याची सूचना केली. कापूस केंद्राचे निकष काय? कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यासंदर्भात कोणते निकष आहे अशी विचारणा न्यायालयाने महामंडळाला केली. यावर येत्या चौदा नोव्हेंबरपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले. कपास किसान ॲप अडचणीचे. महामंडळाने कपास किसान ॲप आणले असून कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांनी या ॲपवर नोंदणी करणे बंधनकारक आहे. त्यामुळे न्यायालयाने नाराजी व्यक्त करून ग्रामीण भागातील किती शेतकरी स्मार्ट मोबाईल वापरतात असा प्रश्न विचारला. आत्महत्यांसाठी समस्या कारणीभूत. शेतकऱ्यांच्या समस्या आताच्या नाही, ते दीर्घकाळापासून विविध समस्यांना तोंड देत आहे. त्यातूनच दरवर्षी अनेक शेतकरी आत्महत्या देखील करतात असे सुद्धा न्यायालयाने यावेळेस नमूद केलेले आहे. मित्रांनो, वळूया ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजारात कापूस जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, धारूर बीड या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अमरावती पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन सात हजार पन्नास रुपये हा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर येथे पंधराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार आठशेचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो किनवट येथे त्रेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार चारशे रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती समुद्रपूर दोन हजार चोपन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो अमळनेर येथे दीडशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोपरना सोळाशे चाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंधी सेलू आठशे बत्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो हिंगणघाट आठ हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एक्क्याण्णवचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वर्धा सातशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचवीसचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरा शेवगाव तीनशे अडतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. पुलगाव येथे मध्यम स्टेपल कापूस अकराशे पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओत. अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.